सांगली जिल्ह्यामध्ये आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं महागाईच्या विरोधामध्ये बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये चूल मांडून आंदोलन वेगळ्या पद्धतीने करण्यात आलं. त्याच्या आधी जी चुलीवर जी स्वयंपाक करत होते तेच गोरगरीब जनतेसाठी चांगलं होतं आणि आज मोदी सरकारने व फडणवीसने जी आश्वासनं दिली की जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत की पंधराशे रुपये महिलांना देतो, हे पंधराशे रुपये वाढ करण्यासाठी एकवीसशे रुपये देण्यासाठी गॅसची दर महागाई केली का हे आम्हाला फडणवीस सरकारांना विचारायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही सरसकट महिलांना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये एकवीसशे रुपये देणार म्हटला होता, त्यामध्ये आज तुम्ही क्युरी काढला की ज्याच्याकडे गाडी आहे त्याला देणार नाही, ज्याच्याकडे जमीन आहे जास्त त्याला देणार नाही आहे. मग ज्या वेळेला इलेक्शन होतं त्यावेळेला ह्या कुरी का काढल्या नव्हत्या? त्यावेळेला तुम्ही सरसकट नियम ठेवायचा होता. आत्ता तुम्ही अंगणवाडी सेविका घर टू घर पाठवून जे सर्वे करताय तो सर्वे कशासाठी? तुम्ही निवडून येऊन खुर्चीवर बसला म्हणून का? पण ह्या जनतेनं तुम्हाला निवडून देऊन चूक केली, पण ह्या चुकीची भरपाई तुम्हाला दिल्याशिवाय जनता राहणार नाही आहे. सर्वसामान्य महिलांना गॅस घेणं परवडत नाही आहे, म्हणून आज आम्ही बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये सर्व महिलांनी चूल मांडून स्वयंपाक करण्यात आला. जे हे गॅसचे दरवाढ कमी झाले पाहिजेत म्हणून आम्ही मोदी सरकारला सांगतोय, त्यावरनी फडणवीसला सांगतोय. आणि दुसरा एक मुद्दा मला बोलायचा आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो म्हणले होते एकनाथ शिंदे लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांचं, पण त्या बहिणींच्या नवऱ्यांना आज कर्ज माफ केलं म्हणून करणार नाही अशी घोषणा करताय. मग हे सरकार कुठलं आहे? या सरकारला फक्त गद्दारी करायसाठी सरकार बसवायचं आहे का? या सरकारला जनता एक ना एक दिवस खुर्चीवरनं खाली उतरल्याशिवाय राहणार नाही आहे.
जे मोदी सरकार अब हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार या घोषणेवर पंधरा वर्षापूर्वी राज्यात सत्तेवर आलं, ते मोदी सरकार आपलं मूळ विसरलंय. आज इंधन दरवाढ केलेली आहे, गॅस दरवाढ केलेली आहे, पेट्रोल डिझेलची दरवाढ केलेली आहे. याच्या पलीकडे जाऊन लाडक्या बहिणींना महागाईच्या खाईत लोटण्याचं काम केलेलं आहे. शिवसेनेचं जे धोरण आहे, शिवसेनेची जी निर्मिती आहे ती भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी आहे आणि या लढ्याचं प्रतीक म्हणूनच आज आमच्या महिला आघाडीनं या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आणि महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली या सरकारला परत त्यांच्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये आणून ठेवलंय. सर्वसामान्यांचं कंबरडं महागाईनं मोडलेलंच आहे. सिलेंडरची दरवाढ केलेलीच आहे. गेली दहा वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारनं सर्वसामान्य घरातल्या चुली पेटवणारं रॉकेल हे रेशनवरून गायब केलंय. या सरकारनं लोकांची जातीभेदामध्ये दंगली घडवून घरं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाची भूक भागवणाऱ्या चुली पेटवाव्यात ही शिवसेनेची भूमिका आहे आणि हेच आमचं हिंदुत्व आहे. या राज्य आणि केंद्र सरकारला शिवसेनेचा इशारा आहे. आज प्रातिनिधिक आंदोलन केलंय. हे आंदोलनाची जर ऊर्जा वाढली आणि महागाई जर कमी झाली नाही तर याची आग तुमच्या घरापर्यंत पोहोचेल, याची जाणीव या राज्य आणि केंद्र भाजप सरकारनं ठेवावी अशी शिवसेनेच्या वतीनं आज त्यांना आम्ही आव्हान देतो.